मराठी अभिनेत्री जुई गडकरी ही ठरलं तर मग मालिकेतील अभिनेत्री ज्योती चांदेकर म्हणजेच पूर्णाआजी यांना अखेरचा निरोप देताना खूपच भावूक झाली. ज्योती चांदेकरांसोबत मालिकेमुळे जे बॉन्डिंग तयार झाले होते ते सांगताना जुई गडकरी म्हणते, तशी तिची आणि माझी पहिली भेट दोन हजार दहा साली बाजीराव मस्तानी या मालिकेच्या सेटवर झाली. आम्ही एकाच मेकअप रूममध्ये बसायचो. तिची काम करण्याची पद्धत बघून मी हरळून गेले होते. मग दोन हजार बावीस साली ठरलं तर मगला पुन्हा आम्ही भेटलो. आधी आहो ज्योतिताई, मग अगं ज्योतिताई, मग पूर्णाआजी, मग फक्त आजी आणि नंतर माझी म्हातारी अशी आमची मैत्री वाढली होती. म्हातारीला सगळंच आवडायचं. माझ्या वयाच्या मुलींनाही लाजवल अशी छान नट्टापट्टा करायची. मला मुळात आजी आजोबा खूपच आवडतात. माझी आजी दोन हजार पंधरा साली गेली, पण नंतर मला माझ्या म्हातारीत माझी आजी पुन्हा भेटली. एकदा मी तिला जरा जास्तच ओरडले होते. जे जे करायचं नाही तेच करतेस असं खूप काही मी तिला बोलले होते. त्यावर मला म्हणाली, मला पंडितांकडे म्हणजेच माझ्या नवऱ्याकडे जायचे आणि ते ऐकून मी सुन्न पडले. त्यापुढे मी ना तिला ओरडू शकले ना काही बोलू शकले. कुणाच्या आयुष्यात कसा कुठल्या बाबतीत एकटेपणा असू शकेल हे काहीच सांगता येत नाही. जेवायला आवर्जून माझ्या शेजारी बसायची, मग माझ्या डब्यातलं काही असेल ते आवडीने खायची. तिच्यात मला माझी आजी दिसायची. तिचे पाय चेपून देण्याचे सीन, तिला भरवण्याचे सीन मी मनापासून एन्जॉय करायचे. मी तिची खूपच चेष्टा करायचे, पण तिचा मोठेपणा की तिने मनाला कधीच लावून घेतलं नाही. मला तिच्या काठीने फटके द्यायची, पण रागावली कधीच नाही. बऱ्याचदा आजारी असायची, त्यावर आम्ही तिला म्हणायचो असं म्हण की आता बरी आहेस, मग तू बरी होशील. बऱ्याचदा सेटवरून तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण ती परत यायची, परत सुंदर दिसायची, मस्ती करायची. याही वेळेला वाटलं होतं तू परत येशील. पुढच्या दहा दिवसात आम्ही नऊशे भाग पूर्ण करतोय ग. अजून कितीतरी काम करायचं बाकी होतं. तुझ्याकडून अजून खूप काही शिकायचं होतं. तुझ्या व्यतिरिक्त पूर्णाआजी म्हणून दुसऱ्या कोणाला मी कधीच एक्सेप्ट करू शकत नाही. तुझ्या औषधाच्या वासांनी भरलेली खोली, हे सगळं आता परत कधीच दिसणार नाही. आजही तुझ्या दागिन्यांनी भरलेल्या तुझ्या रूमचे ड्रॉवर तसेच लॉक आहेत आणि कदाचित तसेच राहतील. तुला माझं लग्न झालेलं बघायचं होतं. मला म्हणायचीस मी ठणठणीत बरी होऊन येणार तुझ्या लग्नाला. सगळं राहून गेलं ग. आपल्या मोनिकाच्या रुंदाला तुझा सहवास लाभला, आशीर्वाद मिळाला, हीच मोठी गोष्ट. अगदी परवा म्हणालीस ना ग, मी येते पुण्याला जाऊन. आज तिला स्मशानात असं शांत झोपलेलं बघून खूप त्रास झाला. एका क्षणात सगळं शांत झालं होतं. कधी कधी रक्ताची नसली तरी अशी नाती असतात जी खूप आनंदही देतात आणि त्रासही. आज तुझी उणीव कायम भासत राहील. तू परत येते सांगून परत आलीच नाहीस. आता तरी पंडितांबरोबर शांत आणि सुखी राहा, असे अभिनेत्री जुई गडकरीने म्हटलं आहे. तर अभिनेत्री ज्योती चांदेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.